आम आदमी पार्टीच्या वतीने गांधी जयंती निमित्त शहागंज येथील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
बापू हम शर्मिंदा है, तेरे कातिल जिंदा है. बापू हम शर्मिंदा है, तेरे कातिल जिंदा है. हिंदू, मुस्लिम, बौद्ध, सिख, ईसाई, हम सब भाई भाई.
आज प्रत्येक महापुरुषाला जाती आणि धर्मामध्ये वाटण्यात आलेला आहे, याच्याबद्दल मोठी खंत वाटते. परंतु या सर्व महापुरुषांमध्ये जाती आणि धर्मामध्ये वाटता आले नाही असे दोन महापुरुष आहेत, ते म्हणजे महात्मा गांधी आणि शहीद भगतसिंग. या दोघा या दोन महापुरुषांना जाती आणि धर्मामध्ये वाटता आलेलं नाही, परंतु जे विचारांचे पुरस्कर्ते आहेत ते अजूनही महात्मा गांधींच्या जयंतीनिमित्त आणि पुण्यतिथीनिमित्त, त्याचबरोबर शहीद भगतसिंगांच्या जयंती आणि शहीद दिनाच्या निमित्तानं या दोन्ही महापुरुषांची आठवण काढतात. बरेच जण भगतसिंग आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्या भांडणं लावणाऱ्यांना आज गांधी जयंतीच्या निमित्तानं उत्तर देऊ इच्छितो. चार दिवसापूर्वी अठ्ठावीस सप्टेंबरला भगतसिंगांची देखील जयंती झाली आणि आज गांधी जयंती आहे. हे दोन्ही महापुरुष या दोघांमध्ये मतभेद जरी असले तरी इंग्रजांच्या विरोधात हे दोघे एकत्र होते. महात्मा गांधींना देखील देश स्वतंत्र हवा होता आणि भगतसिंगांना देखील देश स्वतंत्र हवा होता. ते इंग्रजांच्या विरोधात दोघेही होते आणि त्यामुळं महात्मा गांधींचा खून जो इंग्रजांच्या हस्तकांनी केला हे सत्य आहे. त्याचबरोबर भगतसिंगाच्या विरोधात साक्ष देण्याचं काम देखील मनुवाद्यांनी केला होता आणि इंग्रजांच्या हस्तकांनी भारतात जन्माला येणाऱ्या व्यक्तीनं भगतसिंगाच्या विरोधात साक्ष दिलेली होती.